पितरांच्या आशिर्वादाबरोबरच दत्त आणि लक्ष्मी कृपेचा सुवर्णयोग जुळून येत आहे. जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. 26 सप्टेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग आहे आणि सध्या पितृपंधरवडा देखील सुरू आहे. दिलेल्या नियमांचे पालन करा आणि लाभ मिळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच गुरु पुष्य नक्षत्र योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. यंदा आषाढ मासाच्या सुरुवातीला अर्थात 30 जून रोजी हा योग जुळून आला आहे. चातुर्मासाच्या शुभारंभी हा योग जुळून आल्याने व्रत वैकल्य, सण उत्सवाचीही नांदीच म्हणता येईल. गुरु पुष्यामृत मुहूर्त 26 सप्टेंबर रोजी रात्री 11:34 हा योग सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत म्हणजेच सकाळी 6:25 हा योग असेल. गुरुपुष्यामृताचा योग 26 सप्टेंबर रोजी असल्याने त्या दिवशी सायंकाळी गोर्ज मुहूर्तावर अर्थात दिवेलागणीच्या वेळेला श्रीसूक्त म्हणत लक्ष्मी पूजन करावे आणि दत्त गुरूंचा जप करत दत्त कृपेस पात्र व्हावे. ज्यांना स्तोत्र पाठ नाही त्यांनी देवीची दत्तगुरूची पूजा करत निदान स्तोत्र श्रवण करावे. गुरु पुष्यामृत योगावर काय करतात? गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करतात. याशिवाय गृहप्रवेश, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, विद्यारंभ म्हणजेच शिक्षणाची सुरुवात केली जाते. पितृपंधरवडा सुरू असल्याने अनेक जण या काळात नवीन खरेदी, नवीन कामाची सुरुवात टाळतात. परंतु हा काळ केवळ शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला गेला आहे. मात्र या दिवशी गुरु मंत्र व देवाचे नामस्मरण तसेच इतर सर्व धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्यास सेवकांना अत्यंत लाभ होतो. या मुहूर्तावर दानधर्म करून अधिक पुण्य पदरात पाडून घेता येईल. तसे केल्याने पितरांचा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभून घरात भरभराट होईल. पुष्यामृत गुरुवारी येणे हा योग दुर्मिळ आहे, म्हणूनच आपण याला अमृत योग असे संबोधितो. या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि गणपती शंकराची पूजा करावी. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहे. पण मग शंकर आणि गणपती यांची पूजा आज का, असा प्रश्न आपल्याला पडेल. तर शंकर हे संकटमोचक तर गणपती बुद्धिदाता मानला जातो. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्यतेने विनियोग आणि संरक्षण करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून या निमित्ताने त्या दोघांचीही पूजा योजली असावी.
घरातील ईशान्य कोप्यात म्हणजेच देव्हायात उजव्या कोप्याला श्रीसुक्त, पुरुषसुक्त वाचून व पंचोपचार पूजा करून कलश स्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत हा मुहूर्त शुभ असला तरी विवाह किंवा मंगल कार्यासाठी तो निषिद्ध मानला जातो. कारण गुरुपुष्यामृत या मुहूर्तावर खुद्द दत्त गुरुची कृपादृष्टी असते. दत्तगुरु वैराग्याचे प्रतीक मानले जातात. संसारात किंवा मंगल कार्यात वैराग्य येऊन कसे चालेल? म्हणून या मुहूर्तावर खरेदी विक्री करावी पण मंगलकार्य टाळावे. मात्र इतर अनेक गोष्टींचा शुभारंभ या मुहूर्तावर करायला काहीच हरकत नाही.